इकडे कर माझ्याकडे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही नक्कीच मस्त आणि स्वस्त असणार. तर मी आहे नेहा शेरे.
तर मी इथे बनवत आहे बटाट्याची भजी. त्याच्यासाठी मी एक मोठा बटाटा किसून घेतलेला आहे, 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे, लांब लांब पातळ असा चिरून घेतला आहे त्याला. तर हा कांदा बटाट्याच्या किसमध्ये ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर ॲड करायचा आहे इथे चिली फ्लेक्स, तांदळाचं पीठ, बेसन, त्याच्यानंतर हळद, मीठ आणि ओवा टाकायचा आहे थोडासा. हातावर असा थोडा रब करायचा आहे त्याला आणि त्याच्यामुळे काय होते, चव वाढते भज्यांची. आणि सगळ्यात शेवटी टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि याच्यातमध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, एक थेंबही पाणी टाकायचं नाही आहे याच्यामध्ये. आणि जे कांदा आणि बटाट्यानी पाणी सोडलेलं आहे त्याच याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. बघा, मी थोडंसंही पाण्याचा वापर न करता बनवत आहे इथे. तर खूप जाडसर असं बॅटर बनवायचं आहे, पातळ असं बनवायचं नाही आहे. त्याच्यामुळे एकदम भज्यांना कुरकुरीतपणा असा येणार नाही. तर असं जाडसर बॅटर बनवून त्याला तळून घ्यायचं आहे आणि खूप छान कुरकुरीत भजे बनतात त्याच्यामुळे आणि खूप चविष्टही लागतात. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा ही रेसिपी. मला तर पर्सनली खूप आवडले हे भजे आणि माझ्या मुलींना पण दोघींनाही खूप आवडले. तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि मला नक्कीच कमेंट करून कळवा की कसे लागलेत हे भजे.